वारे वा, अति करते, अति करते. जेव्हा पाहिलं तेव्हा अति करते. आज चांगली झटकनच काढली मी तिची. किती सहन करणार आहे आपण? मी मान सन्मान देते. चला बुवा, जेठानी आहे, आपल्या बहिणीसारखी आहे, किती प्रेमानं वागवते तिला. हां, तिथे आली माझ्या घरी, तिथे पण तिथे तमाशा केला, ड्रेस काय घातला, हे काय केलं, ते काय केलं, ते काय केलं. मी लहान असून समजून घेते, ती मोठी असून कधी पण समजून घेत नाही मला, कधीच नाही. जसं लग्न झालं माझं तसं मला टोमणे टामणे मारत राहते. अति करते, अति करते, अति करते ही प्रियंका. हं? आज तर जीवावर चालली माझ्या, माझ्या रागावर तर नियंत्रणच राहिलं नाही आज, म्हणून बोलली मी. जाय तिकडे. हो ना, जेव्हा पाहिलं तेव्हा विचित्रच वागत राहते, मूर्ख गुणीकडची. ते छायाताई तरी चांगली आहे बिचारी, बरोबर तिच्या मनाने राहते. जेठानी आहे, जेठानीसारखीच राहते, कधी पण चांगली प्रेमानेच बोलते माझ्यासोबत. पण हे बयाड तोंडी हेंबाड्या आव्हानाची सोंगाडी जत्री कधी पाहिलं तर वाजत राहते. वा रे वा, किती सहन करायची हिचं. जाय तिकडे. जेव्हा पाहिलं तेव्हा झुरत राहते, हुसत राहते, जळत राहते माझ्यावर. काय तर म्हणे तू अकोल्याला राहतं. अव माय माय, अकोल्याला माय नवरा नोकरी करते ना, म्हणजे ते नवऱ्याचंच बायको राहणार ना. हां, त्या नवऱ्याला बी शिकायला लाव शाळा आणि नोकरी करायला लाव, आणि तूही जाय मग मुंबईले. पागल लेकाची.
तेजस्विनी, काय आहे? काय ऐकून राहिलो मी हे? काय ऐकून राहिलो मी हे? हा, काय ऐकून राहिलो मी हे? तेजस्विनी, तू अशी बोलू शकतं? हा, तू भांडू शकतं घरात? मी अपेक्षा पण केली नव्हती तुझ्याकडून कधी की तू भांडू शकते घरात म्हणून. काय बोलली तू वहिनीले? वहिनीले बोलली काय तू? चला उठ, आता आता वहिनीची माफी माग. त्या वहिनी मोठ्या आहेत म्हटलं, तू लहान आहे.
पोचली का पण का खबर तुमच्यापर्यंत? तुमच्या कानापर्यंत आलं पण काय? कोण पोचवली खबर? कोण पोचवली? कोण सांगितलं तुम्हाला मी भांडली वहिनीसोबत म्हणून? कोण सांगितलं तुम्हाला असं की मी भांडली?
हे पाय, जास्त शिल्लक नको बोलू तेजस्विनी. हा, आईनं सांगितलं मग भांडणं आले म्हणून तुमची.
अच्छा, आईनं सांगितलं का? मला असं वाटलं का प्रियंकानं सांगितलं काय चबऱ्या वानाची ना.
तेजस्विनी, तोंड सांभाळून बोल. मोठ्या आहेत म्हटलं त्या, या घराची मोठी सून आहे ते, समजलं ना? तुझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत आणि मनानं पण मोठे आहेत. तू अशी कशी काय बोलू शकतो?
किशोरजी, त्यांना मी मोठा आहे तर मोठ्याचाच मान दिला आतापर्यंत, तुम्ही पण ऐकलं. पण आता माझ्याच्यानं सहन नाही होत आहे किशोरजी. हद्द पार केली म्हटलं, हद्द. जेव्हा पाहिलं तेव्हा बोलत राहतात, टोचत राहतात, बोलत राहतात, टोचत राहतात. हं? कधी पाहिलं तर उलटं उलटं बोलत राहतात माझ्यासोबत. चांगलं प्रेमानं वागत नाहीत, बोलत नाहीत. मी त्यांच्यासोबत किती प्रेमानं वागली तुम्ही पण पाहिलं. आता अकोल्याला आल्या होत्या गणपती पाहायले, तर किती प्रेमानं आपण त्यांना वागवलं, किती छान त्यांना मी लहान बहीणसारखं हे केलं. पण त्या त्या त्यांच्या लायकीच्या नाही आहेत किशोरजी, समजलं ना तुम्हाला?
मग काय झाला दिला तर? तुझं कर्तव्यच आहे.
हो, काय झालं दिला तर म्हणे. मीच फक्त देऊ का मान? मीच देऊ का? आणि त्या त्या अजिबात मान देत नाहीत मला. हे बघा किशोरजी, नातं जर टिकवायचं असेल ना तर दोन्हीकडून टिकवावं लागते, एकाकडून नाही होत.
मी कितीही प्रयत्न केला आणि त्यांच्या मनात नातं टिकवायचं नसलं ना तर त्या कधी पण तोडू शकतात. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केला. मला संस्कार शिकवायची गरज नाही आहे. मी खूप संस्कारी मुलगी आहे. माझ्या आईवडिलांना माझ्यावर भरपूर संस्कार केलेले आहे. कोणासोबत कसं वागावं आणि कोणासोबत कसं नाही हे मला चांगल्या प्रकारे समजते किशोरजी, समजलं ना? नुसतं मी पुस्तकातलं शिक्षण नाही घेतलं तर संस्कार पण टाकले माझ्या आईनं माझ्यावर. हां, जेठानीचा जेठानीला मान दिला पाहिजे मला पण माहीत आहे. पण आता डोक्यावरून पाणी गेलं म्हटलं. हां, काहीच वळण नाही त्यांना बोलायचं, काहीच वळण नाही आहे. त्या तर कधीच मोठ्याला मोठं पण देत नाही, लहानाला लहान पण देत नाही. तुमच्या आईसोबत किती भांडतात त्या तुम्हालाही माहीत आहे. हां, सासू आहे ना, सासू नाही काही वाटल्या गेली का? सासूचा कधी मान सन्मान नाहीत करत, नवऱ्याचा मान सन्मान नाहीत करत. तर मी कुठं, मी तर लहानच आहे. हां, तरी पण मी त्यांना मान देते की जाऊ द्या बुवा मोठे आहे, जाऊ द्या बुवा मोठे आहे. पण तरी पण जास्तच करतात. मग कुठं मान सन्मान देत बसू मी? आता माझ्याच्यानं होत नाही सहन करणं. खूप झालं आता, खूपच झालं.
अरे पण असं काय झालं तेजस्विनी, तू एवढी रागत आली, एवढं असं काय बोलली वहिनी? तुला माहिती आहे ना वहिनीचा स्वभाव कसा आहे तर त्यांच्या मनात काही राहत नाही, त्या फक्त बोलतात.
फालतूचे जोक्स नका मारत जाऊ. मनात राहत नाही म्हणे, सर्व मनात राहते त्यांच्या. त्यांच्यासारखी खुसकटली जळपटली बाईंनी पाहिली मी आजपर्यंत, समजलं ना? त्यांना फक्त मी एवढंच म्हटलं, तुम्ही मला म्हणे चहा ठेव तेजस्विनी, तर म्हटलं ताई ठेवूनच राहिल्या म्हटलं आईसाठी चहा, तर त्यातला थोडा चहा द्या म्हटलं किशोरजीला, कशाला डबल डबल ठेवत बसू म्हटलं मी, तुम्ही ठेवूनच राहिला तर द्या म्हटलं. हां, तेवढंच म्हटलं तर मग ती बाई वचकन माझ्या अंगावर धावायला आली कुत्रीसारखी एखाद्या, आणि मला बसकच तोडला. काय तर म्हणे कशी, हा तू काय कुठं राजाची राणी आहेस काय, हात बांधून उभी राहतं, कलेक्टरीन आहेस काय, महाराणी आहेस काय, डॉक्टरीन आहेस काय, धमकी आहे काय, टमकी आहे काय, शिल्लक कशाला बोला लागते मग मला? हां, शिल्लक कशाला बोला लागते? एवढं काही बोलायची गरज आहे का? आजपर्यंतच नाही बोलली म्हटलं, ती हमेशा बोलते हमेशा, पण मी हमेशा जाऊ द्या बुवा जाऊ द्या बुवा करत राहते. बस झालं आता.
काय तेजस्विनी, केवळ लहानशा कारणावरून भांडण झालं, काय खरं ना? तू इग्नोर कर, इग्नोर कर, दुर्लक्ष करायचं.
तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, जा. किती इग्नोर करायचं पाहते मग मी. तुम्हाला काही बोलता येते तर बोलू नका मग, समजलं ना? मी म्हणत नाही माझ्या साईडनं बोला, पण बोलूच नका मग. आता नाही होत माझ्याच्याने इग्नोर. जा तुम्ही इथून जा, मला एकटं सोडा बरं, जा तुम्ही इथून जा, एकटं एकटं सोडा मला, थोडा विचार करायचा आहे मला. मला खूप बोर होऊन राहिलं, डोकं दुखून राहिलं माझं. त्या बाईनं कटकट कटकट केली माझ्यासोबत. तुम्ही डोकं नका खाऊ माझा आता, जा लवकर इथून.
काय तर म्हणे डोकं दुखून राहिलं, कशाला भांडण करावं लागते मग? माहिती आहे ते वहिनी तशीच आहे म्हणून अशा मॅड बाईसोबत डोकं लावायचंच नाही मग. तू खूप हुशार आहेस तर.
पागल बाई, स्वतः पागल आहे, दुसऱ्यालाही पागल करून सोडते. खरंच पागल आहे, पूर्णपणे पागल. डोकं खराब केलं माझं, मूड खराब केला, मूड ऑफ केला सगळा माझा.
कानामागून आली, शायनी झाली. हा, किती बोलली मले, किती बोलली. आजपर्यंत प्रियंका बोलायची हिंमत नाही गेली म्हटलं कोणा. किती बोलली मले. बरोबर आहे ना, बरोबर आहे. पूर्ण घर तिच्याकडून आहे ना, माझ्याकडून कोण आहे? माझ्याकडून कोणी बोलणार आहेच नाही ना. आणि स्वतःचा नवराही माझ्याकडून बोलत नाही ना, म्हणून एवढी शेफारली, एवढी माजली ती कुत्री. बस झालं आता, मी कशाला ऐकून घेऊ? ते ऐकून घेते का काय? दोन शब्द ऐकले ना का अंगावर छिद्र पडले असते काय? मोठी होती मी, बोलली होती, मान्य आहे मला, बोलली होती, मोठी होती मी. मग काय झालं बोलली तर? मग काय झालं? लहान आहे ते, तिचं ऐकणं कामच आहे. मी नाही ऐकत काय सगळ्याचं? मी नाही ऐकत, ते काहून नाही ऐकत मग माया? म्हणजे मी काय मोठ्यांचे ऐकून लहानांचे ऐकू काय? सगळ्यांचे मीच ऐकू काय? प्रियंका, अ प्रियंका, आता किती नांदा लावशील त्या गोष्टीचा? हा, झालं गेलं, गंगली मिळालं. इकडे पाय बरं माझ्याकडे. आता नांदा लावता का गिरा? हा, नांद गणपती बसेल आहेत घरात, देव बसेल आहेत. गणपती उठवा बाई आणि मग करा भांडणं बरं बापा. गणपती उठव पहिले. कसं काय गंगेले मिळालं? हा, कसं काय गंगेले मिळालं? गणपती उठव बाई, गणपती उठव बाई. उठवा ना तुम्ही, तुमची लाडकी सुनील उठवा नाही, उठवायला लावा नाही तर मला काय कामं सांगून राहिले. वाह वाह वाह, मानलं बाकी तुम्हाला, खरंच मानलं बरं. तुमच्यासारखी सासू दुश्मन आली भेटली नाही पाहिजे. आता मी काय केलं वा? मी काय केलं आता? मला कायले बोलून राहिली बापा? मला कायले बोलून राहिली? काय केलं मी आता? काय केलं? हं? काय? काहीच नाही केलं तुम्ही, काहीच नाही केलं तुम्ही. हां, तुमचं तोंड शिवलं होतं काय? ज्यावेळेस ते मला एवढी फळफळ बोलून राहिली होती त्यावेळेस तुम्ही मुकाट्यानं ऐकून घेतलं सासूबाई, मुकाट्यानं ऐकून घेतलं, मुकाट्यानं ऐकून घेतलं. शब्दही नाही बोलला तिले की कावं ते मोठी आहे, तिले असं बोलू नको. हां, तोंड नाही उरलं तुमचं त्यावेळेस. हे पाय बाई, आता तुम्ही दोघी बी जोर जोरानं बोलून राहिल्या होत्या, मला काही सुचलं नाही बापा. तिच्याकडून बोलू का तिच्याकडून बोलू? आणि मला शेंडा बोलू काही माहीतच नव्हतं, तर कोणाकडून बोलू मी? तरी दोघीले मी चुप केलं ना, मॅच तर चुप केलं दोघीले तुम्हाला, मॅच तिला तिकडे पाठवून दिलं. हां, मॅच म्हटलं ना तिला तिकडे जाय म्हणून, मिटलं ना तुमचं भांडण म्या. मग तिला एकलं कशी काय बोलू मी? मला काही माहीतच नाही कशावरून भांडण झालं, काय झालं, तर मी कशी काय कोणाच्या साईडनं बोलू? तू सांग ना मला. सगळं समजते मला, वर पालिश नका फिरू. तुम्हाला दोनच सुना लाडाच्या आहे, एक ते छाया आणि एक ते तेजस्विनी. मी तर अशी मंदिरात लटके लाव ना, मला तर मान सन्मानच नाही ना. माय नवरा येडा आहे ना, लोकांचं तुमचं पुऱ्या घराचं कर यायले. तो तर साहेबावानी किशोर अकोला जाऊन बसते, मोठा तर काही वरला टाईम देत नाही, बिझी असते. उरला माया नवरा हात धरणं, सगळ्याच्या पुढे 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 करते आणि मी बी पुढे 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 करतो. म्हणून तर आमची किंमत नाही या घरात, आम्हाला इज्जत नाही या घरात. हां, अशा घरात तर राहा नाही वाटत मला की ज्या घरात इज्जत नाही आहे.
मग राहू नको, कायले राहतं? कोण जबरदस्ती केली तुले? तसं बी तुला येऊन जाऊन घुरं येते. 8-10 दिवस झाले की आहेच, 8-10 दिवस झाले की आहेच. आज कोणासंग कोणासंग बिचकलाच?
पाय बापा, कुकडला कुकडच बोलू राहिली बाबा. पाय आता, हा काही नाही काही नाही, कुकडे यायला आले बेला बेलाले यायला लावून राहिली. सांग बरं आता. आता त्याच्यासून तिचं काहीतरी झालं बापा दोन दोन गोष्टी, आणि मायच लगे मला तर हे करून राहिली चुराडा चुराडा. मला म्हणजे तुमच्यासारखी सासू पाहिली नाही, असं नाही तसं नाही. सांग, तू सांग आता, माया काही आहे का त्याच्यात? मी कोणाकडून बोलू सांग? मला दोन्ही सुना सारख्या, तूच न्याय कर आता. आले काय हो तुम्ही? हं? तुमच्या बायकोचा अपमान केला म्हटलं त्या किशोरच्या बायकोनं. खूप बोलली म्हटलं मला, काहीच्या काही काहीच्या काही बोलली म्हटलं, आरन तुरे केलं म्हटलं मला तिनं. हां, जा बोला त्या किशोरले, बोला लवकर, विचारा त्याला प्रश्न विचारा, उत्तर विचारा त्याले की माया बायकोला काऊन बोलली म्हणा ती बायको, माझी बायको मोठी आहे म्हणा. जा बोला त्याले, बोला त्याले. आता भावाभावात काय लढायला लावता व तुम्ही दोघी? भांडा किती भांडतात, भावाभावात कशाला हे करून राहिल्या? हा, राहू दे ना आता, काय वाढून राहिली प्रियंका? मिटून टाक ना आता. हा, मिटून टाक ना, काय वाढून राहिली आता? कोण मिटून टाक आता? कोण मिटून टाक? मीच कोण मिटून टाकू? तिला लाजनी वाटली मला बोलताना. आता मिटणार नाही.
काय करतो मग सांग. नाही म्हणणं काय तुय? मारू का सगळ्याला घरात लिहिली मी?
सगळ्याला कायले मारा लागते? मले मारा मले. हं, नशीब फुटलं माय. माझ्याकडून काही तर बोला. ते पानं काना मागून आली, शायनी झाली ना. हं, तर किशोरा पानं त्या बायकोकडून कसा राहते? तुम्हाला येतच नाही असं माझ्याकडून राहता, म्हणून माझ्या जीवनाचं वाटोळं झालं. या घरात राहायचंच नाही आहे मग आता, या घरात राहायचंच नाही आहे. या अशा घरात नवराही आपल्याकडून नाही, सासूही आपल्याकडून नाही, सासरी आपल्याकडून नाही, नेहमी अपमान होत राहते. अशा घरात मला राहायचंच नाही आहे. चालली मी मरेले. ओ हो, ओ my बाई, कुठे चालली हो तू? आ पोरी, ओ पोरा, पाय ना कुठे जाईन बापा, ते जीव जीव देईन, जाय बरं.
काहीच नाही करत ते, धमक्या देते फक्त ते. तिला नेऊन घालतो मी तिच्या मायच्या घरी पुण्याली नेऊन घालतो तिले. शाळाची कटकटच मिटतो हमेशा हमेशा कटकट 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 एकचदार मिटून टाकतो तिची कटकट मी.
अरे का पागल झाला का काय? ते तशी आहे तू तसा होतं काय? आई करत राहता आपलं. अरे वा.
नाही सहायची तिले अर्ध घडल्याशिवाय ते सुधारणार नाही आई, तुला माहित नाही. तिले आणतच नाही सहाची, ती आणतच नाही तिले. किती काही लढू दे तिले आता.
काय बाई, कुठे गेली काय बाप्पा हे? ओ छाया, ओ छाया, छाया, ओ किशोर, पाय बरं कुठे गेली ते, पाय बरं.